आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात. देव झोपल्यानंतर असुरी शक्तींचा प्रभाव या पृथ्वीवर वाढतो आणि त्या नकारात्मक ऊर्जेपासून आपलं व आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी घरोघरी महिला संकल्पयुक्त एखादं तरी व्रत करत असतात, ज्यामध्ये गोपद्म व्रत असेल, हळदी कुंकू स्वास्तिक व्रत असेल, लाखोळी व्रत, पंचामृत सोडणे व्रत, मुंजा जेऊ घालणे व्रत अशी वेगवेगळी व्रतं केली जातात. या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही नक्कीच बघू शकता. पण यापैकी कोणतंही व्रत तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर या चातुर्मासामध्ये दररोज नित्यनियमाने यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही दररोज करू शकता. सुरुवातीला माझ्या मिस्टरांनी जी सेवा सुरू केलेली आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या जाऊबाईंनी सुद्धा जी सेवा सुरू केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, सगळ्यांनी केलं तर अतिशय उत्तम, पण कोणी नाही केलं तर घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, मग ते पुरुष असू देत की महिला असू देत, मुली असू देत किंवा मुलं असू देत, त्यांनी आता चातुर्मासाला तर सुरुवात झालेली आहे, मग तुम्ही कोणत्याही दिवसापासून आता या सेवेला सुरुवात करू शकता. असं काही नाही की हाच वार हवा, तोच दिवस हवा, हीच तारीख हवी, असं काही नाही, कारण चातुर्मास ऑलरेडी सुरू झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त काय, ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करायचा की मी कार्तिकी एकादशीपर्यंत किंवा कार्तिकी पौर्णिमेपर्यंत ही सेवा करणार आहे. कारण का कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो आणि जी काही चातुर्मासातील व्रतवैकल्य असतात तर ती कार्तिकी एकादशीला काही कारणाने त्याचं उद्यापन करणं शक्य झालं नाही तर कार्तिकी पौर्णिमेला आपण त्याचं उद्यापन करू शकतो. त्यामुळे तुम्ही कार्तिकी एकादशी किंवा कार्तिकी पौर्णिमा याचा उल्लेख करा, तोपर्यंत मी ही सेवा करणार आहे. आणि घाबरून जाऊ नका, मध्ये अडचणी आल्या काही झालं तर काय करायचं याचं उत्तर पुढे तुम्हाला मिळणार. आणि माझ्या घरात सुरू केलेली ही सेवा जी आहे ती तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी किंवा तुमची कोणतीही एखादी इच्छा असेल, जसं की तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालत नाहीये, तुमच्या घरात नोकरी करणारी मंडळी आहे त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं प्रमोशन व्हावं, अशी तुमची कोणतीही इच्छा जर असेल ती पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला या संपूर्ण चातुर्मासामध्ये दररोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. माझे मिस्टर जे आहेत ते मध्यरात्री 12 वाजता दररोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणत आहेत आणि माझ्या जाऊबाईंनी पण ही सेवा सुरू केलेली आहे, तर त्या सकाळी सकाळी सूर्य उदयाची जी वेळ असते त्या वेळेला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणत आहेत.
सकाळी त्या लवकर उठतात, सूर्य उदयाच्या अगोदर देवपूजा करतात आणि त्यावेळेला व्यंकटेश स्तोत्र म्हणतात. आता 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणताना तुम्हाला मध्ये उठायचं नाहीये, मध्ये कोणाशीही बोलायचं नाहीये. तुम्ही एक वेळा आसनावर बसले की 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतरच तुम्हाला आसन सोडायचं आहे. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर बालाजीची आरती, काहीतरी गोडाचा नैवेद्य, साखर, खडी साखर, एखादा फळ नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. आणि हो, आवर्जून भगवान विष्णूंची आपण सेवा करतोय तर दररोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणण्याच्या अगोदर देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याला, तिरुपती बालाजीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांना, किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरात असेल तर त्यांना एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता हे व्यंकटेश स्तोत्र माझ्या जाऊबाई, माझे मिस्टर दोन्हीही संस्कृतमधील वाचत आहेत. हां, माझे मिस्टर अधूनमधून मराठीमधील सुद्धा व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा म्हणतात. दोन्हींपैकी कोणतं प्रभावी आहे असं काहीही नाही. तुम्ही संस्कृत म्हणा किंवा मराठी म्हणा, दोन्हींचाही अर्थ तोच आहे. फक्त फरक काय आहे की वेळ कमी जास्त लागतो. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र 15 ओव्यांचं आहे फक्त आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं आहे. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा म्हणण्यासाठी अर्धा तास खूप झाले. शेवटी बघा तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुम्ही कधी वाचलेलं वगैरे नसेल तर तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण पाऊण तास, 1 तास याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. खूप झाला पाऊण तास, 1 तास, म्हणजे ज्याला खूपच अगदी म्हणजे ते हळूहळू वाचतात त्यांच्यासाठी सुद्धा यापेक्षा कमी वेळ लागू शकतो. आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा वाचण्यासाठी 4.5 ते 5 तास लागू शकतात. शेवटी वाचनाच्या स्पीडवर आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही भगवान विष्णूंची सेवा करू शकता. बघा, आपण प्रत्येकजण आपापली जी कामं आहेत ती प्रामाणिकपणे करतो. पैशासाठी आपण जे काही सगळे कष्ट मेहनत जे आहे ते करतो, पण बऱ्याच वेळेला आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदलासुद्धा आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि माता लक्ष्मी म्हणजे पैसा हा चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही आहे. बऱ्याच महिलांचे प्रश्न असतात बघा की पैसा येतो पण तो टिकत नाही. मग पैसा टिकण्यासाठी ह्या वस्तू घरात आणा, त्या वस्तू घरात आणा, इकडे ही फ्रेम लावा, तिकडे ते करा, असं करायचं का, हातात ब्रासलेट घाला, गळ्यात माळा घाला, नाही, असं काहीही करण्याची गरज नाही. तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा दररोज ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, आपोआप माता लक्ष्मींची तुमच्यावर कृपा होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर सुद्धा राहील. कारण अशी एकच जागा आहे जिथे माता लक्ष्मी न बोलवता येते, तिथे स्थिरही राहते आणि तिथे ती जागा सोडून कधीही जात नाही. तर ती जागा आहे जिथे भगवान विष्णूंची दररोज सेवा केली जाते. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र 4 महिने दररोज आपल्या घरामध्ये म्हणाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आपोआपच होणार आहे आणि न बोलवता माता लक्ष्मी तुमच्या घरात येऊन ती स्थिर सुद्धा राहणार आहे. आता 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला देवासमोर दिवा लावल्यानंतर एक तुपाचं निरांजन तुम्ही लावू शकता आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि काही कारणाने संध्याकाळी तुम्हाला ही सेवा करणं शक्य झालं नाही तर सकाळी देवपूजा झाल्यानंतर केली तरीसुद्धा चालते किंवा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. आता मी स्वतः या चातुर्मासामध्ये आषाढी एकादशीपासून दररोज कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करण्याची सेवा सुरू केलेली आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन दररोज करू शकता किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर त्यावर कुंकुमार्चन दररोज करू शकता किंवा मूर्ती असेल तर त्यावर करू शकता. आता दररोज मग अभिषेक करायचा मग कुंकुमार्चन करायचं का, तर असं अजिबात नाही. सकाळी देवपूजा करताना त्या मूर्तीला किंवा त्या टाकाला आपण स्नान घालतो तर ते स्नान घालून घेणं आणि फोटो आपण पुसून घेतो तर तो फोटो पुसून घेणं. मग देवपूजा झाल्यानंतर लगेच कमीत कमी 16 वेळा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या त्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकू अर्पण करत करत तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणू शकता. किंवा तुम्ही दररोज तुमच्याकडे वेळ असेल तर 16 वेळा श्री सुक्तम म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि एवढा वेळ नसेल तर कमीत कमी फक्त एक वेळा श्री सुक्तम म्हणून दररोज तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. पण काय आहे ना, हे 4 महिने दररोज तो फोटो असेल किंवा तो टाक असेल किंवा ती कुलदेवीची मूर्ती असेल ती तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवावी लागेल, कारण दररोज आपल्याला कुंकू आणि अभिषेक त्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर करायचा आहे. आता आज अर्पण केलेलं कुंकू जे आहे ते उद्या काढून घ्यायचं, परत उद्या दुसरं, उद्या जे अर्पण केलेलं कुंकू आहे ते परत काढून घ्यायचं, परवा दुसरं, या पद्धतीने. आणि जे आपण अर्पण केलेलं कुंकू आपण काढतोय तर ते एखाद्या डबीमध्ये ठेवायचं आणि ह्याच डबीतलं कुंकू दररोज आपण कुंकुमार्चनसाठी वापरू शकतो. वेगळं थोडंसं अगदी वाटीभर, अर्धी वाटी कुंकू एखाद्या डबीमध्ये घ्या आणि त्यातलं कुंकू दररोज कुंकुमार्चनसाठी वापरायचं आणि परत त्या मूर्तीवरचं दुसऱ्या दिवशी कुंकू जे आहे ते त्याच डबीमध्ये टाकायचं. यामुळे त्या कुंकवातील जी शक्ती असते ती वाढते. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही शुभ कामाला, तुमचे मुलं वगैरे कुठे इंटरव्ह्यूला वगैरे जात असतील, तुम्ही लग्न जुळवण्यासाठी कुठे जात असाल किंवा नवीन स्टार्टअप वगैरे तुम्ही करणार असाल किंवा अगदी दररोज तुम्ही हे जे कुंकू आहे ते आपल्या कपाळी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून लावू शकता. तर याप्रमाणे या कुंकवाचा आपल्याला उपयोग करायचा आहे.
आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आणि एक वेळा जेव्हा आपण श्रीसुक्तम म्हणणार आहोत तेव्हा फलश्रुती सहित म्हणायचं आहे. आणि जेव्हा 16 वेळा श्रीसुक्तम आपण म्हणणार आहोत तर त्यावेळेला 15 वेळा फलश्रुती सोडून श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि 16व्या वेळेला फलश्रुती सहित आपल्याला श्रीसुक्तम म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. ह्या सेवा करत असताना मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरीसुद्धा चालते. आणि सेवा करायला कोणीच नसेल तर तेवढे दिवस सेवा थांबवा आणि मासिक पाळी झाल्यानंतर परत सेवेला सुरुवात करा, कारण ही सेवा आपल्याला कार्तिकी एकादशी किंवा कार्तिकी पौर्णिमेपर्यंत करायची आहे. सुतक आलं तर तेवढे दिवस सेवा थांबवा, सुतक झाल्यानंतर परत सेवेला सुरुवात करा. गावाला गेल्यावर घरी कोणी असेल तर त्यांना सेवा करायला लावा, कोणीच नसेल तर गावावरून परत आल्यानंतर परत सेवेला सुरुवात करा. तर या पद्धतीने बाकी कोणतेही अवघड नियम नाही. हे खायचं ते सोडायचं, असं करायचं तसं करायचं, परान्न घ्यायचं न घ्यायचं, कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने जे कोणतं व्रत, जो कोणता नियम तुम्हाला पाळायचा आहे तो तुम्ही पाळा. नक्कीच त्याचे सकारात्मक प्रभाव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. कारण का देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे जी कोणती भीती असेल ती मनातून काढून टाका आणि श्रद्धेने सेवा करा.